काय रे लक्ष्या, अरे ही तुझी भुजगावण्यासारखी हालत कशी काय झाली रे? अरे तुझ्या हाताला, तुझ्या पायाला, तुझ्या पोटाला, तुझ्या चो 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 हे जबरे जबरे जबरे, तुझ्या डोक्याला बँडेज कुणी बांधलं?
अरे मम्मिया, अरे काय सांगू मी तुला, अरे माझी हालत ना माझ्या बायकोने आणि माझ्या मेहुणीने केली हाय.
त्या मायला लक्ष्या, तुझी बायको लय वंगाळ दिसते रे. पण काय रे लक्ष्या, त्या मायला काल पहाटेच्या पारी तुझी बायको माहेरी जाणार होती ना?
होय, मला बी तसंच वाटलं होतं, म्हणून मी त्या कमलीला घरी बोलवली होती.
हा, त्याच्या आईला बायको माहेरी जाणार बोलल्याबरोबर लगेच तू दुसऱ्या बाईला घरात आणलीस. त्या मायला तुझ्या मी लक्ष्या, अरे ज्या पुरुषाला लागला बाईचा चाळा त्याचा झाला तुझ्यासारखा लोळा गोळा.
हा मम्मी, एकदा खरे बोलतोय. अरे आता माझी बायको ना मला मारण्याचा एक सारखा चान्स बघत असते. मला बोलते, हे घर, दागिने आणि घरातल्या सगळ्या वस्तू आमच्या आबाच्या आहे. मी काय पण बोलत नाही, गपचूप राहतो. काल रात्री घरात चोर शिरला. माझी बायको मला उठवत होती, पण मी झोपूनच राहिलो. तिला काय म्हणालो माहितीये का?
मला माहित आहे, माहित आहे तू काय बोलणार ते. त्या मायला मी तुझ्या, अरे तू बोलला असशील ह्या घरात चोरण्यासारखं माझं आहेच काय? तुला पाहिजे असेल तर तुझ्या आबाला बोलव.
आई, अरे तुला कसं माहित रे?
त्या मायला मला कसं माहित? त्या आईला लाज नाही म्हणा आणि कुणी काही म्हणा.